नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सर्वांची आवडती डिश, ती म्हणजे rasmalai. फक्त दूध आणि साखरेचा वापर करून आपण ही मऊ अशी लुसलुशीत rasmalai आणि तेवढीच जाळीदार आणि परफेक्ट अशी रेसिपी दाखवणार आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. आपण rasmalai करताना कुठल्या चुका करतो आणि त्यामुळे आपले rasmalai बिघडते, त्यामुळे छोट्या छोट्या टिप्स असतात त्या तुम्ही जर प्रॉपर फॉलो केल्या तर तुमची रेसिपी एकदम छान होणार आहे. चला तर क्षणाचाही विलंब न करता किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक लिट एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता आपण जो रसमलाईचा रस आहे ते बनवून घेणार आहोत. तर इथे मी त्यामध्ये केशरच्या दहा पंधरा काड्या घातलेल्या आहेत. केशरने कलर खूप छान येतो. केशर घालून आपल्याला हे दूध छान असं उकळी काढून घ्यायचं आहे दुधाला. एक तीन ते चार मिनिटानंतर दुधाला उकळी यायला चालू होईल. दुधाला आता वाफ यायला चालू झालेली आहे. याला आपण छान उकळवून घेणार आहोत. पहा, दूध इथे छान उकळ आलं आहे. एक दोन ते तीन मिनिट झाले दूध उकळतंय. त्यामध्ये आपण बदाम आणि पिस्त्याचे काप करून ठेवलेले आहेत ते घालून घेणार आहोत. यामध्येच आपण साखर घालणार आहोत. एक अर्धी वाटी साखर घालायची आहे. खूप जास्तही साखर गोड बनवायचं नाही आपल्याला. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला आता हे एक सहा ते सात मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे. फार आपल्याला घट्टही करायचं नाही आहे, म्हणजे जी आपण नंतर rasmalai टाकणार आहोत तीही त्याने छान शोषून घेतली पाहिजे. एक पाच ते सहा मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही कलरही छान आलेला आहे. केशर जर नसेल तर तुम्ही खाण्याचा पिवळा कलर टाकला तरीही चालेल. आता आपलं हे इथे रसमलाईचं हे जे रस आहे तो तयार झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि याला आपल्याला रूम टेम्परेचरला यायला ठेवून द्यायचं आहे.
काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हे आता पूर्ण रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं.
पहा, आपण एका काचेच्या बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि याला थंड होण्यासाठी आपण बाहेरच ठेवायचे रूम टेम्परेचरला. आता आपण रसमलाईसाठी जे रसगुल्ले बनवणार आहोत त्याची प्रोसेस पाहूया.
तर आपण इथे एक लिटर हे गाईचं दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे छान.
आपण आता हे गरम करून
दुधाला अशी थोडीशी वाफ आल येईपर्यंतच करायचं आहे, पूर्ण उकळून द्यायचं नाही दूध, नाहीतर आपल्याला हे दूध पनीर जे आपण बनवतो ते एकदम कडक होतं, म्हणजे आपले रसगुल्ले एकदम हार्ड होतील. दुधाला वरती वाफ आली की गॅस बंद करायचा आहे आणि गरम याच्यामध्ये आपल्याला विनेगर टाकायचं नाही आहे, तर दूध एक पाच मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत.
अशा छोट्या छोट्या टिप्स टिप्स असतात, त्या जर तुम्ही प्रॉपर फॉलो केल्या तर तुमची रसमलाई एकदम सॉफ्ट अशी कापसासारखी होऊ शकते. पण तुम्ही जर घाई केली तर तुमची रसमलाई बिघडण्याची शक्यता असते. पहा, दूध एक पाच मिनिटानंतर थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट विनेगर यात घालणार नाही, तर ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि चार ते पाच चमचे आपण इथे विनेगर घालून घेणार आहोत. व्हाईट विनेगर मिळतं. जर विनेगर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही लिंबाचा रसा रसही वापरू शकता. इथे विनेगर घातलेला आहे मी आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पाण्यामध्ये. हे असं व्हाईट विनेगर मिळतं. एक चार ते पाच चमचे मी इथे घालून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला आणि घाई करायची नाही, एकदम सावकाश आपल्याला हे टाकायचे आणि सावकाश हाताने हलवून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप फास्ट फास्ट पण करायची नाही आहे प्रोसेस. व्यवस्थित थोडं थोडं टाकत आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. राहिलेलं मी सर्व सर्व विनेगर आणि पाणी टाकून दिलेलं आहे, पाहू शकता. आता दूध आणि जे पनीर बनवलं आहे ते आणि पाणी इथे सेपरेट झालेलं आहे. आपलं इथे पनीर तयार झालेलं आहे. आता हे आपण एका कपड्यामध्ये गाळून घेणार आहोत. खाली मी चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर कपडा ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे. यामध्ये लगेच आपण एकदम थंड पाणी घालून घेणार आहोत. थंड पाण्याने हे धुतल्यानं काय होतं, त्याचा जो व्हिनेगरचा वास आहे तो निघून जातो आणि याची जी कुकिंग प्रोसेस आहे तीही थांबली जाते. त्यामुळे थंड पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. व्यवस्थित असं त्यातलं पाणी निथळलं की आपल्याला याची व्यवस्थित अशी पुरचुंडी बांधायची आहे. हाताने जेवढं होईल तेवढं आपल्याला पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं स्क्वीज करायचं आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित झालं आहे असंच चाळणीमध्ये एक वीस मिनटाकरता आपण हे ठेवून देणार आहोत. म्हणजे ज्या यातलं जे थोडंफार जे एक्स्ट्रा पाणी आहे ते संपूर्ण निघून जाईल. असं एखादी जड वस्तू ठेवायची आणि वीस ते पंचवीस मिनटासाठी आपण आता हे असंच ठेवून देणार आहोत. वीस ते पंचवीस नि मिनटानंतर आपण पाहूया आपलं पनीर इथे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेणार आहोत. यातलं संपूर्ण पाणीही गेलं नाही पाहिजे, थोडंसं हलकं मॉइश्चर असं हाताला लागलं पाहिजे. व्यवस्थित असं क्रम्बल करून घ्यायचं आहे.
आणि हाताच्या ह्या हिस्स्याने आपल्याला याला छान पाच ते सहा मिनिट छान याला मळून मळून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. इथे जर तुम्ही गडबड केली तर तुमची रसमलाई ही श शंभर टक्के फसणार आहे. पण इथे तुम्ही जितका जास्त वेळा जास्त वेळ तुम्ही याला मळायला द्याल तेवढी तुमची रसमलाई सॉफ्ट आणि तेवढी छान होणार आहे आणि त्याला एकही क्रॅक जात नाहीत. पाहू शकता पाच ते सहा मिनिट मिनिट मी इथे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे रसमलाईचं आणि छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून रसमलाई इथे करून घेणार आहोत. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर रेसिपी ही छानच होते. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. पाहू शकता एक छोटासा बॉल घ्यायचा आहे आणि छान हातावर मळून मळून त्याला असं प्रेस करायचं आहे. डायरेक्ट प्रेस करायचं नाही, नाही तर चिरा जातात. पाहू शकता पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलं आहे, त्यामुळे एकही क्रॅक गेलेला नाही आहे. एकदम छान अशी आपली टिक्की तयार झाली आहे. अशाच आपण सर्व प्रकारच्या रसमलाई इथे बनवून घेणार आहोत. एक लिटर दुधापासून आपल्या इथे तेवीस ते चोवीस इथे हे रसगुल्ले तयार होतात. संपूर्ण आपण आता बनवून घेणार आहोत. पहा इथे रसगुल्ले आपले हे तयार झालेले आहेत आणि एकही क्रॅक गेलेला नाही आहे, सर्व व्यवस्थित झालं आहे. प्रमाण सांगितले त्या टिप्स फॉलो केल्या की तुमची रसमलाई असंच होईल. आता आपण त्याचा जो पाक आहे तो बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घातलेली आहे आणि त्याला सहा ते सात वाट्या मी इथे पाणी घालणार आहे. पाणी हे जास्त ठेवायचं आहे. पाणी जर कमी पडलं तर रसमलाई ही तुमची चपटी होते, ती व्यवस्थित फुलणार नाही आणि ती शिजणारही नाही छान. त्यामुळे एक पाच ते सहा वाट्या पाणी इथे भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला अशी पाकाला अशी खळखळ उकळी आली तरच आपल्याला त्यात हे रसगुल्ले सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता एक एक करत आपल्याला हे सर्व रसगुल्ले त्यात टाकून घ्यायचे आहेत. पहा आता संपूर्ण टाकल्यामुळे टेम्परेचर थोडं कमी झालं आहे, पण असंच आपण झाकण न ठेवता एक दोन मिनिट त्याला छान उकळवून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवायचं नाही आहे आणि गॅस मी फुल ठेवलेला आहे. दोन मिनिट आपल्याला असंच याला शिजवून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर हे छान उकळलं आहे आणि पहा फुलायलाही सुरुवात झालेली आहे. आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि एक तेरा ते चौदा मिनिट छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढायचं नाही मध्ये. एक तेरा चौदा मिनिट झालेत, आपण आता झाकण खोलणार आहोत. पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र आणि आकारही त्याचा वाढलेला आहे रसगुल्ल्यांचा, पाहू शकता तुम्ही.
आणि एकदम सॉफ्ट दिसत आहे आणि छान फुललेली पण आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता आपण आता हे आईस वॉटर तयार करून घ्यायचं आहे. थंड पाणी आणि त्यामध्ये बर्फाचे काही क्यूब टाकलेले आहेत. आता आपल्याला हे जे रसगुल्ले बनवले ते लगेच आपल्याला थंड पाण्यात घालून घ्यायचे आहे. म्हणजे याची आपल्याला कुकिंग प्रोसेस लगेच थांबवायची आहे, म्हणजे आपले हे रसगुल्ले एकदम सॉफ्ट होतील. गरम पाण्यातनं काढायचे आणि लगेच थंड पाण्यात त्याला घालून घ्यायचे आहेत. सर्व आपण इथे असे घालून घेणार आहोत. आणि हे आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिट आपण अशाच या थंड पाण्यामध्ये याला ठेवून देणार आहोत. एक वीस ते पंचवीस मिनिट आपण आता थांबूया. पहा आता वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. आपले रसमलाईचे रसगुल्लेही तयार आहेत आणि रस पण तयार आहे. तर आता आपली प्रो-, पुढची प्रोसेस काय आहे ते पाहूया. इथे थंड पाण्यामध्ये आपण हे जे रसगुल्ले घालून घेतलेले आहेत पाहू शकता तुम्ही, छान सोक झालेले आहेत. आणि पा परत पूर्ण किती पण आपण असे दाबले तरी ते पूर्ण स्थितीला येत आहेत. म्हणजे आपली ही रेसिपी परफेक्ट झालेली आहे. आता यातलं पाणी असं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि तयार जो रस आहे आपला त्यामध्ये आपल्याला हे आता घालून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी यासाठी काढायचं आहे, मग त्यामध्ये आपण जे रसमलाईमध्ये घालणार आहोत ते रसमध्ये तर ते छान फुलले जातील आणि आतपर्यंत रस जाईल, त्यामुळे पाणी यातलं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. सर्व रस रसगुल्ल्यातलं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि आपण त्या रसामध्ये ते रसगुल्ले घालून घेतलेले आहेत. बाऊल हा छोटा पडलेला आहे, तर मी आता हे दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. पहा आता व्यवस्थित असं झालेलं आहे. आणि आता हे एक तीन दोन ते तीन तासासाठी आपण फ्रीजमध्ये याला असं सोक होण्यासाठी ठेवून देणार आहोत. म्हणजे हे रस छान पितील आणि एकदम थंडगार हे सर्व करण्यासाठी तयार होईल. एक दोन तास आपण इथे वाट पाहणार आहोत. एक दोन तासानंतर पाहूया, छान रस त्यांनी सोक करून घेतलेला आहे आणि रस पाहू शकता एकदम छान त्यांनी सोक केला आहे आणि एकदम छान अशी झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण असे रसमलाई काढून घेणार आहोत आणि त्यावरती आपण हा जो रस आहे तो छान ओतून घेणार आहोत. आणि अशी थंडगार रसमलाई तुम्ही सर्व करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्या, म्हणजे ज्याला दात नाही तेही एकदम व्यवस्थित खाऊ शकतं. पाहू शकता तुम्ही एकदम छान अशी आपली रसमलाई इथे घरच्या घरी आणि सा मोजक्या साहित्यात फक्त साखर आणि दुधाचा वापर केला आहे आपण. आता मी तुम्हाला ही कट पण करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे.
पहा, चमचा लागताच ती तुटते, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता इतकी सॉफ्ट तयार झालेली आहे, खाण्यासाठीही छान झालेली आहे. आणि स्पंज पाहू शकता तुम्ही, जाळी पाहू शकता, एकदम छान जाळी आलेली आहे आणि भरपूर सारा रस रसमलाई पेलेली आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणखी कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला कमेंट करा. भेटूया परत पुन्हा एका रेसिपीसहित. धन्यवाद.